पिठाचं थालीपीठ करते, मिक्स भाज्या सगळ्या करणार आहे.
रावल, पंकज भोयर यांना सुद्धा फोन गेलेला आहे.
हे ज्वारीचं पीठ, तांदूळाचं पीठ, डाळीचं पीठ आणि बाजरीचं पीठ आहे.
शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिपदासाठी फोन गेलेला आहे. भाजपच्या शिवेंद्रराजे भोसले यांना फोन गेला असल्याचे आज स्वतः शिवेंद्रराजेंनी साम टीव्हीवर बोलताना सांगितलंय.
हे मिरचीचा ठेचा आहे. त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालूया. भाज्या या त्या कोथिंबीर, गाजर, का काकडी, ढोबळी मिरची, टॅमॅटो आणि कांदा आणि हे मीठ.
भाजपच्या जयकुमार रावल यांना सुद्धा फोन गेला असल्याचं कळतंय.
त्यातलं तांबडं तिखट वगैरे नंतर घालू आपण.
याशिवाय चंद्रकांत पाटील यांना सुद्धा फोन केला असल्याचं कळतंय.
आता ह्याच्यात सगळं घालून घेऊया. आधी
नितेश राणे यांना सुद्धा आज मंत्रिपदासाठी शपथविधीसाठी फोन गेला असल्याचं कळतंय.
कोथिंबीर घातलेली आहे, गाजर सगळं घालणार आहे थोडंच असल्यामुळं.
त्यामुळे एकंदरीत आपण पाहतोय नितेश नितेश राणे याशिवाय जर आपण बघितलं शिवेंद्रराजे भोसले, चंद्रकांत पाटील यांचं नाव कुठेतरी मंत्रिपदासाठी फिक्स झालं असल्याचं कळतंय.
कांदा सगळा घालायचा आहे त्याच्यात. कांद्याने चव चव त्याची जास्त चांगली येते. काकडी घालायची आहे त्याच्यामध्ये,
भाजपचे हे तिन्ही नेते आहेत ज्यांना आता मंत्रिपदासाठी फोन आलेले आहेत. कुणा कुणाला फोन जाणार याची प्रतीक्षा होती, मात्र आता अखेर या तीन जणांना भाजपकडून मात्र मंत्रिपदासाठी फोन गेला असल्याचं कळतंय.
टॅमॅटो कापलेले आणि ढोबळी मिरची ढोबळी मिरची घातलेली आहे त्याच्यामध्ये.
तर यामध्ये अनेक नवीन नावं असल्याची शक्यता वर्तवली जात होती आणि त्या प्रकारेच आता मंत्रिपदासाठी हे फोन केले जात असल्याचं कळतंय.
आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं थोडासा धने जिऱ्याची पावडर,
स्वतः आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोन केल्याची माहिती आहे. यामध्ये आता मंगल प्रभात लोढा आणि जयकुमार रावल यांच्या नावाची देखील अपडेट या क्षणाला समोर येते.
थोडंसं तांबडं तिखट आणि जिरे
मंत्रिपदासाठी शिवेंद्रराजे भोसले, नितेश राणे, चंद्रकांत पाटील, जयकुमार रावल, मंगल प्रभात लोढा यांना आता भाजपकडून मंत्रिपदासाठी फोन केलाय.
आणि हे घालूया मीठ.
आता यामध्ये कुणाला कोणतं खातं दिलं जातं हे बघणं महत्त्वाचं.
एक दोन तासात दुसरा असणार आहे.
आता हे सगळं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे भाज्यांमधलं पाणी जरा निघतं बाहेर, सगळा रस सगळीकडे मस्त मिक्स होतो चांगला.
त्यामुळे नेमकं यावेळेस कुणाकुणाला मंत्रिपदासाठी फोन केलेले आहेत, भाजपच्या आमदारांना आता फोन येण्यास सुरुवात झाली असल्याचं बघायला मिळतंय.
आणि पहिली प्रतिक्रिया म्हणजे हीच असेल की सर्वप्रथम शिंदे साहेबांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवला आहे तो माझ्याकडे अतिशय महत्त्वाचा आहे. शिवसेना पक्षामधील सर्वात तरुण आमदार मी आहे आणि सर्वात तरुण असताना देखील जी संधी मला दिली जाते नक्कीच त्या संधीचं सोनं करून दाखवेल. आणि हा फार मोठा विश्वास शिंदे साहेबांनी माझ्यावरती ठेवला आहे.
आता हे
नक्कीच महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मिळते आहे.
दुधाचं पाणी आहे, तुम्ही कसलंही साधं पाणी घेतलं तरी चालतं.
तरुण आमदार म्हणून तुम्ही म्हणताय, त्याचबरोबर तुम्हाला एक वेगळी जबाबदारी, बाबा देखील मंत्री होते, त्यानंतर आज तुम्हाला संधी मिळते.
हे पातीला चांगलं आहे म्हणून याच्यात घेतलेलं आहे.
कोकणात खरं तर प्रामुख्याने पर्यटनाचं ठिकाण आहे, काय नेमकी पुढची पावलं असणार आहेत? तेव्हा विषय अनेक आहेत. या मंत्रिपदाच्या माध्यमातून महाराष्ट्राची सेवा करण्याच्या सोबत अर्थातच.
यांना सुद्धा यंदा मंत्रिपदाची संधी आहे. पंकजा मुंडे यांना सुद्धा आता मंत्रिपदाची संधी यंदा दिली जाते.
तव्याला तेल लावलेलं आहे.
मोठी जबाबदारी आता पंकजा मुंडेंना मिळणार आहे.
आता पाहिजे तेवढं पातळ करून घेतलेलं आहे पीठ
अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून.
आणि ह्याच्यावरती ते थापायचं आहे.
गणेश, खरं तर पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळणार की नाही हा प्रश्न होता, कारण या आधी सुद्धा चर्चा रंगली, मात्र नाव काय समोर आलेलं नव्हतं. मात्र यंदा पंकजा मुंडेंवर मोठी जबाबदारी असू शकते. सविस्तर माहिती या संदर्भात.
जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, नॉर्मल असं जाडसर असं थापून घ्यायचं ते.
हा नक्कीच पंकजा मुंडेंवर मोठी जबाबदारी असू शकते, कारण की पंकजा मुंडेंना देखील आहे मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. त्याचबरोबर जर
थालीपीठाला नेहमी मध्ये भोग पाडतात, उडीद वड्यासारखं तसं भोग पाडायचं आहे आणि त्यात तेलाचं एक बोट सोडायचं. आता गॅस लावून घेते आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅस मिडियम लेवल ठेवायचा आहे. आता थालीपीठ झालं आहे का पाहूया आपण. त्याच्यावर तेल लावून घेते. हां बघा झालं की नाही, मस्त थालीपीठ झालेलं आहे. मिक्स पिठाचं सगळे सत्व जातात, भाज्यांमुळे त्याच्यातली सत्व जातात आणि तुपाबरोबर खायचं ते.
इंडिया का अपना गेम. चलो लेट हो.
तूप, दही, लोणी कशाबरोबरही ते खाऊ शकता तुम्ही. आता दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घ्यायचं.
जब से हमने तपेला टीएनटी बदल गया है, प्यार करने का जरिया जरिया ही बदल गया है. जब घर को जोड़कर रखे तपेला टीएनटी जरिया.
Every construction.
Smartphone घ्यायचा असेल तर स्मार्ट खेळावं लागेल ना. झुपी लुडोवर झुपीवर लुडो खेळा आणि एक घेऊन जा कोट्यावधींची रोख रक्कम.
त्याच्याबरोबर तूप, लोणचं, दही, सॉस तुम्हाला जे आवडतं आहे ते घ्या आणि खावा.
डाउनलोड करा, खेळा लुडो आणि तुम्हाला वित्तीय जोखीम सामील आहे आणि एखाद्यालाही लागू शकते. जबाबदारीने खेळा. आज काही खास आहे का?
तुझं लेट नाईट काम करणं, थकून आल्यानंतरही घरकामात मदत करणं, तुझ्या मेहनतीचा प्रत्येक दिवस खास आहे.
हे तयार झाले मिक्स थालीपीठ.
खास आहे ते तुझं असं सगळ्यांना
मिक्स पिठाचं, मिक्स भाजीचं थालीपीठ तयार आहे.
आणि.